आहे. त्यामुळं प्रत्येकाने प्रत्येकाच्या देवाचं करावं, ज्या त्या त्या देव वेळेस ज्या ते रूप घेतलेलं आहे देवानी, आपण सगळ्यांनी छान काम करावं. आपल्याला काही आजार असू द्या जगातल्या, कारण ज्योतिषशास्त्र शिकताना जगाच्या सगळ्या विद्या, हे जे तुम्ही दोन्ही हाताला बघतात, हे जगातल्या 116 लोकांपैकी मी आहे की दशमहाविद्याचं जे ज्ञान आहे हे माझ्या गुरुने मला दिलं की जगातली कोणती गोष्ट असू, म्हणजे तुमच्याकडे म्हणतात भानामती जादूटोणा काय काय ज्या गोष्टी असतात या सगळ्या आमच्या पुढं काही चालत नाही. आणि गरीब असाल तर 100% त्याचं बरं करणं, एखाद्याचं दुखणं बरं करणं, एखाद्याचा जीव वाचवणं हे म्हणजे पुण्याचं काम आहे. परत एकदा सांगतो, सरपंच सेवा संघाच्या वतीनं कॅन्सरवरील औषध आणि ज्या दाम्पत्यास कूळ नचलवत म्हणजे मूल होत नसेल त्याच्यासुद्धा ते औषध आपण फ्री ठेवलेलं आहे. बाकीचे डायबिटीज, बीपी जे काय औषध असतील, पॅरालिसिस, थायरॉइड, महिलांचे आजार.